भुदरगड तालुका शेतकरी संघाच्या वतीनं तालुक्यातील शेतकऱ्यांना शेताच्या बांधावर खतं, बी बियाणं पुरवण्याचा निर्णय संचालक मंडळानं घेतलाय. याबाबतची माहिती अध्यक्ष प्राध्यापक बाळ देसाई यांनी पत्रकार परिषदेत दिली. भुदरगड तालुका शेतकरी सहकारी संघ लिमिटेड गारगोटी या संघाच्या तालुक्यात एकवीस शाखा कार्यरत आहेत. या शाखांच्या माध्यमातून दर्जेदार अमानी, अस्मिता, ओमसाई, वाडा कोलम, साईराम, साईराज ओम, तृप्ती, मधुमती, समृद्धी, अमोघ, सुंदर, जगती, शुभांगी, अमन, अजरा, घनसाळ अशा भात बियाणांबरोबरच सर्व प्रकारची रासायनिक खतं विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ही बियाणं आणि खतं शेतकरी बांधवांना शेतीच्या बांधावर पुरवल्यास संघाबरोबर शेतकऱ्यांचा देखील फायदा होईल. या उद्देशानं सर्व खतं आणि बियाणं मागणीनुसार शेतकऱ्यांना बांधावर दिली जाणार आहेत, असं अध्यक्ष प्राध्यापक बाळ देसाई यांनी सांगितलं. यावेळी संघाचे उपाध्यक्ष शामराव देसाई, संचालक विजय कोटकर, मानसिंग पाटील, पी एस कांबळे, संग्रामसिंह सावंत, विजयकुमार भांदिग्रे, शामराव इंदुलकर, मारुती पाटील, प्रताप मेंगाणे, अरुण बेलेकर, नामदेव देसाई, संघ व्यवस्थापक दत्तात्रय मांगोरे यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.